कस्टम आणि जीएसटी विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अकोट येथे आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत वनविभागाने देखील मोठे सहकार्य केले असून एका राज्यस्तरीय टोळीचा पर्दाफाश या तीन विभागांनी केला. तीन विभागाच्या संयुक्त कारवाईत पूर्ण वाढलेला पण महाराष्ट्रातील जंगलात न सापडणारी बिबट्याची कातडी जप्त करण्यात आली आहे. कस्टम आणि जीएसटी विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई आज अकोट येथे करण्यात आली. या कारवाईत तीनही विभागाचे बडे अधिकारी सहभागी होते. या कारवाईत सात ते आठ वर्ष वयाच्या बिबट्यांची संपूर्ण कातडी जप्त करण्यात आली असून आंतरराष्ट्रीय बाजारात त्यांची किंमत सुमारे एक कोटी असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. आरोपींनी सांगितलेल्या माहितीनुसार या सर्व प्रकरणात एका नागा साधूचा समावेश असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. त्याचा शोध घेतला जात आहे. या प्रकरणातील आरोपी वाढण्याची शक्यता असून आंतरराज्य टोळीचा म्होरक्या कोण असा प्रश्न विचारला जात आहे. पूर्ण वाढलेल्या बिबट्याची हत्या कुठे केल्या गेली आणि कुठल्या जंगलातील हा बिबट्या होता असा प्रश्न आता विचारला जात आहे. या टोळीत आणखी किती लोकांचा सहभाग उघड होतो याकडे आता लक्ष लागले आहे. त्यांनी अशा किती शिकारी यापूर्वी केला याचा तपास होईल.
आज रोजी अकोट येथे कस्टम्स विभागानं गोपनीय माहितीवरून एक लेपर्डची स्किन पकडण्यात आली. त्याच्याबरोबर त्यांनी दोन आरोपी देखील खरेदी विक्री करताना पकडण्यात आले. त्यातला एक आरोपी पळून गेला आहे. उर्वरित एक आरोपी हा वन विभागानं देखील त्याला आज रात्री सात वाजता अटक करण्यात आलेली आहे. योग्य तो तपास चालू आहे. पळून गेलेला जो आरोपी आहे त्याच्या मार्गावर वन विभागाचे काही पथक आहेत, ते पथक नेमण्यात आलेले आहेत. लवकरच त्याला पकडून कोर्टामध्ये त्यांना हजर केलं जाईल आणि पुढील ती चौकशी नियमानुसार केली जाईल.
साहेब, मग जप्तीमध्ये काय काय आहे?
जप्तीमध्ये एक मोटरसायकल पकडण्यात आलेली आहे आणि एक लेपर्डची स्किन एक पकडण्यात आलेली आहे.
सर, याच्यामागे राज्यस्तरीय टोळी टोळी वगैरे आहे का काय?
आता ते नेमकं चौकशी केल्यानंतरच समजून येईल की एखादी टोळी आहे की लोकलचाच एखादा सराईत गुन्हेगार त्याच्यामध्ये आहे.
उपवनसंरक्षण प्रादेशिक विभागाचे प्रमुख डॉक्टर कुमारस्वामी, सहाय्यक वनसंरक्षक खुले, वनपरिक्षेत्रक अधिकारी फिरते पथकाचे संतोष डांगे, विश्वास थोरात यांचा आजच्या कारवाईत मोलाचा सहभाग होता.